नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात आजचा भाग सत्तावीस. अक्षता घरी येते. बाबांना विराजदादाला सगळं बोलणं सांगते. बाबांना अर्णवचा आणि विराजचा अभिमान वाटत असतो. लग्नाची तारीख जवळ येत होती. लग्नाची तयारी, कपडे, साड्या, बाकीची तयारी जोरात सुरू असते. लग्न साधेपणाने रत्नागिरीतच विसावा वृद्धाश्रमात होतं. आश्रम सोडून जाताना तिला वाईट वाटतं. तिचं दुसरं घरच असतो तो आश्रम. लग्न निर्विघ्नपणे पार पडतं. अक्षता घरात बऱ्यापैकी रुळलेली असते. ती आई बाबा अन्वीसोबत वेळ घालवते. अर्णवच्या क्लासेसमध्येही लक्ष देत असते. ती बारकाईने सगळ्या गोष्टी बघत असते. तीन चार महिन्यातच क्लासमध्ये मुलांची संख्या वाढते. गाण्याशिवाय कथ्थक, बासरी, तबला हेही शिकवायला सुरुवात होते. अक्षता क्लासची पब्लिसिटी, मार्केटिंग चांगलंच करते. निकाल लागेपर्यंत या गोष्टी ती बघत असते. सगळे खुश असतात. अक्षता अर्णवचं नातं भरत असतं. मैत्री, प्रेम एक वेगळ्याच प्रकारचं नातं बनतं. अर्णवच्या स्वप्नांच्या दिशेने अक्षताने आगेकूच केलेली असते. कोल्हापूरमध्ये क्लास असतात, त्यामुळे अक्षता तिथेच थांबणार असते. अर्णव बाहेर जा शिकायला म्हणत असतो, पण ती ऐकत नाही. निकालाची वाट बघत असते. रंकाळा, महाद्वार रोड, खाऊगल्ली अशा ठिकाणी फिरायला जाणं, सगळे मिळून तर कधी दोघेच. अभ्यासाला लागल्यावर असा वेळ मिळेल की नाही म्हणून हे क्षण मनमुराद जगत असते. अखेर अक्षताची प्रतीक्षा संपते. तिच्या निकालाची तारीख समजते. उद्याचा दिवस असतो. तिचं चित्त थाऱ्यावर नसतं. धडपडते दोन वेळा. आई बाबा अन्वी समजावतात, पण वेडं मन ते, त्याला कोण सावरणार? अर्णव शांतपणे समजावत असतो, तरीही तिची अस्वस्थता कमी होत नसते. त्यातच तिचं बोट चांगलंच कापतं. चटका बसतो ते वेगळंच. आता मात्र अर्णवचा पारा चढतो. तो तिला रूममध्ये घेऊन जातो. प्रचंड रागात असतो. अक्षता समजून जाते की आता आपलं काहीही खरं नाही. अर्णव न बोलता तिच्या हाताला मलम लावतो. कापलेलं असतं तिथे बँडेज बांधतो. अक्षता निमूटपणे सगळं करून घेते. त्याचं करून झाल्यावर ती निघणार तसा अर्णव रागात बघतो तशी ती पटकन आराम करत बसते. समोर पुस्तक धरते, पण सगळं लक्ष अर्णवकडेच. तो लॅपटॉपवर त्याचं काम करत असतो. तिच्याकडे बघतही नाही. अक्षता हिरमुसून जाते. अर्णवचा अबोला, त्याचं इग्नोर करणं सहन होत नसतं तिला.
ती मुसमुसायला लागते. अर्णव तरीही दुर्लक्षच करतो. पाच मिनटं होतात तरी ती मुसमुसतच असते. तिच्या डोळ्यातलं पाणी याला सहन व्हायचं नाही. शेवटी तो अक्षताच्या बाजूला जाऊन बसतो. ती लगेचच त्याच्या मांडीवर जाऊन डोकं ठेवत त्याला बिलगते. तो मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत राहतो तरी तिचं मुसमुसणं बंद होत नाही. मुसमुसायचं थांबवणार आहेस का नाही? अर्णव म्हणतो. ए तू बोल ना रे, ओरड, पण असा अबोला नको ना धरूस प्लीज. अक्षता रडत रडत बोलते. लक्ष कुठे होतं तुझं? हात बघितलेस दोन्ही भाजून आणि कापून घेतलंय. निकालाचं इतकं टेन्शन का घेतायस? कालचं समजावणं फुकटच ना. पाच शिवाय इथून उठलीस तर बघ. कधी घेणार तू तुझी काळजी स्वतःची? का अशी वागतेस? अर्णव ओरडतो. मी घेते ना काळजी, आज माझं लक्ष नव्हतं त्यामुळे असं झालं. अक्षता कबूल करते. लक्ष कोणी मी द्यायचं? अर्णव चिडून विचारतो. चिडू नकोस ना प्लीज, मी कान पकडते. नखरे बंद, समजलं? अक्षता मान हलवते. गुड, आता झोप गुपचूप. मला झोप येत नाही. अर्णव रागाने बघतो तशी ती डोळे मिटते. साडेचारच्या दरम्यान अर्णव अक्षताला उठवतो. चहा बिस्किट भरवतो. मग लॅपटॉप उघडून बसतात. तिकडे पुण्यात अंतरा निकाल बघायला सगळी माहिती घेते. ती पटकन निकाल बघते आणि त्याचा फोटो अर्णवला सेंड करते. इकडे अक्षताला सुद्धा निकाल दिसतो. ती पास झालेली असते. ती पास होते. चारशेपैकी दोनशे पस्तीस मार्क पडलेले असतात. अक्षताच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद दिसत असतो. ती अर्णवला कडकडून मिठी मारते. त्याच्या डोळ्यात अभिमान, कौतुक ओसंडून वाहत असतं. ती देवाला आणि आईबाबांना नमस्कार करते. घरी फोन करून सग सगळं सांगते. सगळे खुश असतात. गोडाधोडाचा स्वयंपाक होतो. अर्णवचा राग पळून जातो. जेवून रात्री समाधानाने एकमेकांच्या मिठीत ते झोपी जातात. सी एसच्या फायनलसाठी रजिस्ट्रेशन होतं. ती दोन्ही ग्रुप एकदमच घेते. इन्स्टिट्यूट ऑफिसमध्ये क्लास सुरू होतात. क्लासला जाण्या येण्यासाठी म्हणून अर्णवचे आईबाबा तिला गाडी घेऊन देणार असतात, पण ती नको म्हणते. के एम टी म्हणजेच पब्लिक ट्रान्सपोर्टची सोय असल्यामुळे ती नाकारते. तिच्या क्लासच्या वेळेत बसेस असल्यामुळे के एम टीच ठरवते. तिच्या या निर्णयावर अर्णव नाराज असतो. ती आईबाबांना पटवून सांगते तेव्हा ते तयार होतात. घरी अर्णवची स्कूटी असतेच. अर्णवची बाईकसुद्धा तिला चालवायला येत असते. घरी अन्वीची स्कूटी असतेच. अक्षताचं डेली रुटीन सुरू झालं. ती आठ वाजता क्लासला जायची, संध्याकाळी सात वाजता घरी यायची. संध्या सकाळचा नाश्ता आणि डबा जेवण आई करायच्या, तर रात्रीचं जेवण अक्षता. दोघींनी मिळून हे ठरवलेलं. रात्रीची भांडी आवरावरी करायला अन्वी मदत करायची.
आई अन्वीलासुद्धा सगळं करायला लावायच्या. अर्णवलासुद्धा मदत केली नाही तर ओरडायच्या. रात्रीची भांडी कधी कधी अर्णवसुद्धा घासायचा. कपड्यांसाठी मशीन होतं. सकाळी अक्षता तर कधी अर्णव केर फरशी करायचे. कपड्यांच्या घड्या घालणं, वाळत टाकणं बाबा करायचे. कामांचं वाटप केलं होतं. आठवड्यातून दोन दिवस रात्रीचं जेवण अर्णव आणि अर्णवचे बाबा ठरवून करायचेच. अन्वी मदत करायची. हे काम बाईनेच करायचं आणि हे अमुक काम मुलाने करायचं नाही, असल्या विचारांचे कोणी नव्हते. पूर्णपणे समानतेची वागणूक. सकाळच्या गडबडीच्या वेळी मात्र अर्णव आणि बाबांना स्वयंपाकघरात बंदी. काम आणि पसारा वाढतो म्हणून. त्यामुळे अक्षताला, अन्वीला अभ्यास करायला वेळ मिळायचा. अभ्यास सोडून ती काम करताना दिसली तर आई ओरडायच्या, ते सुद्धा हक्काने. दसमुसळेपणा, विसरभोळेपणा केला तर कान पकडायच्या. त्यांच्या हाताखाली सगळं शिकत होती. खूप सांभाळून घ्यायच्या. क्लासमधून आल्या आल्या तिची नजर आईला शोधायची. त्या दिसल्या नाही तर तिचा चेहरा खाडकन उतरायचा. गरमागरम चहा पिऊन मग ती आईंसोबत गप्पा मारत आठ वाजता स्वयंपाक करायची. कुकर लावून भाजी चिरायची, कणिक भिजवायची, भाजी फोडणीला टाकून प पोळ्या करायची. सकाळी जाताना ते क्लासमधून घरी येईपर्यंतचा इतिवृत्तांत कथन करायची. बसमधील गर्दी असो की नवीन ओळख असो, न चुकता दर शनिवारी अर्णवच्या क्लासमध्ये हजेरी असायची. खरंच एकदा का आपलं रुटीन बसलं की आपण किती सराईतपणे त्याच त्याच गोष्टी करत असतो ना. आणि एखाद वेळेला आपलं माणूस जर आपल्या जवळ नसेल तर आपल्याला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. अर्णवच्या आईचं आणि अक्षताचं म्हणजे सासू सुनेचं नातं हे एका वेगळ्या प्रकाराने बांधलं गेलं होतं. सासू सूनपेक्षा आई मुलगीचं नातं हे खूप छान वाटत होतं. आणि घरातल्या कामांच्या बाबतीत त्यांचा समजूतदारपणा, कामांचं विभाजन असं हल्ली प्रत्येकाच्या घरात जर करायला मिळालं, बघायला मिळालं तर त्या घरातली सून किंवा मुलगी किती खुश होईल, किती समाधानाने त्या घरात वावरत असेल, हे आपण चित्र नुसतं इमॅजिनच करूया. कथे कथा ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. धन्यवाद.